बातमी वर्ध्यातून येते. वर्ध्यातले खासदार Amar Kale यांनी आता घुमजाव केले. आधी दारुबंदी हटवण्याची मागणी त्यांनी केली होती, नंतर अमर काळेंनी आपल्या विधानावर सारवासारव केली. दारुबंदी हटवण्याचं विधान नैराश्यातून केल्याचं काळे यांनी म्हटलंय. वर्ध्यातले खासदार Amar Kale यांनी आता घुमजाव केल्याचं पाहायला मिळतंय. आधी दारुबंदी हटवावी अशी मागणी त्यांनी केली होती, नंतर आता त्या विधानावर Amar Kale यांनी सारवासारव केली. दारुबंदी हटवण्याचं विधान मी नैराश्यातून केलं होतं असं आता काळे यांनी म्हटलंय. कालच Amar Kale यांनी अशी मागणी केली होती की वर्ध्यातली दारुबंदी हटवावी अशी मागणी त्यांनी केली होती. त्यांच्या मागणीनंतर, त्यांच्या वक्तव्यानंतर अनेक चर्चा रंगल्या होत्या. दरम्यान आता Amar Kale यांनी आपल्या विधानावर सारवासारव केली. दारुबंदी हटवण्याचं विधान नैराश्यातून केलं होतं असं काळे यांनी म्हटलं.
या जरी Wardha जिल्ह्यामध्ये दारूबंदी असेल तरी दारूबंदी ही केवळ फक्त कागदावर आहे, परंतु प्रत्यक्षात जर ग्राउंड जर रियालिटी जर आपण बघितली तर आपल्यालाही माहित आहे की प्रचंड मोठ्या पद्धतीनं दारू आपल्या जिल्ह्यामध्ये मिळते. दारूचे व्यवसाय व्यवसाय त्या निमित्तानं चालू आहेत. लहान लहान पोरं हे दारूचे आता ॲडिक्ट झालेले आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये विषारी दारूमुळे काही लोकांचे जीव सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत. ही परिस्थिती Wardha जिल्ह्यामध्ये, जो जिल्हा दारूबंदीचा जिल्हा म्हणून आपण ओळखतो, त्या जिल्ह्यामध्ये आपण बघितली आहे. त्यामुळं माझं असं मत आहे की सेवाग्राम आणि सेवाग्रामच्या आजूबाजूचा काही एरिया हा आयडेंटिफाय करून त्या परिसरामध्ये दारूबंदी असली ठीक आहे, परंतु बाकी इतर जिल्ह्यामध्ये दारूबंदी जी शासनाने लावली आहे ती उचलली तरी काही त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही.
जे स्टेटमेंट होतं ते स्टेटमेंट अतिशय नैराश्य भावनेतून मी केलेलं होतं, हे मी स्पष्ट करतो. पहिले जे नैराश्य आलंय त्या भावनेतून मी हे स्टेटमेंट केलेलं होतं, कारण की दारूबंदी एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून रेकॉर्डवर आहे या जिल्ह्यामध्ये, परंतु खुलेआम जिल्ह्यामध्ये दारू भेटते, चौका चौकात दारू भेटते, लहान लहान पोरं या दारूच्या व्यवसायामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आपल्याला पाहायला भेटतात आहे आणि एक सामाजिक वातावरण जे दूषित होत आहे तो आपल्या सर्वांच्या समोरचा एक गंभीर प्रश्न आहे.